अजून तरी
काटे एकदम.
खायला प्यायला सगळं घेऊन चाललो आम्ही हातात, कारण वरती खूप आहे लांब आणि दुकान वगैरेचा असं काही प्रकार नाही आहे तिकडं.
फ्युचर मध्ये ठरवू आम्ही टाकायचा दुकान.
थोडी रिस्क आहे पण इश्क आहे. ज्या लोकेशनला आम्ही चाललोय तिकडे थोडं
जेव्हा फाटेल तेव्हाच अभिमान वाटेल.
बघा.
हो.
आणि तुमच्या पोरांना पण तुम्ही साधारण साधारण असे डेअरिंग बस थोडे बनवा. सोपा मार्ग पण आहे तिकडनं, ज्याचा हातीचा पाय बोलतात तिकडनं सोपा मार्ग असतो, असतो म्हणजे आहेच. जो तिकडं मार्ग आहे तो हातीच्या पायजवळ या डॅमवर इकडून असा येतो. पण आम्ही थोडं म्हटलं रिस्क घेऊन जावं, थोडी मजा पण करावी लाईफची. हां चल, चतुर आहेत ते.
नाही ना,
आणि हा जो एरिया आहे हा जो खालच्या धबधब्यावर जातो, जिथं आता मी लास्ट शूट केलं ते, म्हणजे आता पहिलं शूट केलं ते, हाच पाणी आहे. तो वरून येतो, तिथे एक वरती waterfall आहे, तो हिडन waterfall आहे, तिथं अजूनपर्यंत कोण गेलंय ना धबधब्यावर त्या. आणि तिथं आम्ही चाललो आता.
आपण तिकडे जाणार आहोत.
रिस्क घेतो आणि फिरतोय, जवळजवळ मॅन वर्सेस वाईल्ड. मजा करायची तर अशी लाईफमध्ये.
आलती नाही करत.
आमचा लेडीज घाबरलेला आहे.
साहेब आमचे घाबरलेत थोडेफार, पण तरी पण आम्ही त्याला घेऊन जाणार होतो. त्याला इथे ठेवण्यात काय अर्थ आहेच नाही, कारण आम्हाला अजून खूप वरती जायचं आहे. आता सेकंड स्टेप संपली, थर्ड स्टेप चालू होते इथून. आणि थर्ड स्टेप जी आहे ती अशी आहे, एक धबधबा क्रॉस करावा लागतो छोटासा, आणि खूप मस्त आहे तो, खूप म्हणजे खूपच सुंदर आहे.
आता
ओमकार ओमकार एक काम कर इकडे. हा वरचा ज्या एरियात मी उभा आहे त्याच्या खालचा जो एरिया तुम्हाला दिसतोय तिकडनं आम्ही वरती चढलो. जवळजवळ खालच्या धबधब्यावरून साधारण साधारण अर्धा पाऊण किलोमीटर आलोय वरती, पण असं वाटत नाही वरती यायला. त्या मोठ्या मोठ्या दगडी आहेत, हा एरिया आहे. अजून मला इथून वरती जायचं जाम है ना. चल शाबाश, पोरांना व्हिडिओ दाखवायचे तुझ्या शाळेतल्या. शाबाश, भिजू दे, भिजायचा नाही आपल्याला, वरती जाऊन पोवायचं आहे पाण्यात. पाण्याचा आवाज मस्त आहे, झाडांचा आवाज मस्त आहे, वारा आहे चांगला.
काय पाहिजे? अरे आता कसं येईल हा?
त्याला उचलून घे, वडून घे, जा तिथं पाय दे, ओंकार काकाकडे पाय दे.
हात पकड, हात पकड, एक हात पकड,
हा
दगडाला पाय लाव, चल पाय लाव दगडाला.
शाबाश. भिंत्यांवर कसं चढतोस घरात, जसा भिंत्यांवर चढतो तसंच चढ वरती.
बरोबर अशी हा आता जातो दे. आता
हे जे रिस्की रोड आहेत बघा, हे साहेब लागलेत परवापासून, धबधब्यावर जायचं आहे, धबधब्यावर जायचं आहे, म्हणून त्यासाठी एक खास नवीन धबधबा शोधला. आणि हा जो रोड आहे हा कणकेश्वरला जाणारा रोड आहे. या रोडनी तुम्ही धबधब्यावर येऊ शकता. एवढ्या रिस्की रिस्की सगळ्या गोष्टी करू नका. आम्ही केली कारण मी परवा जाऊन बघून आलो होतो. तुम्ही जेव्हा फर्स्ट टाइम येताय तर तुम्ही या गोष्टी करू नका, कारण मी लहान मुलाला असंच घेऊन आलोय. परवा मी येऊन पहिले सर्व चेक करून गेलो तो एरिया कसा आहे काय आहे. माझा मित्र मला बोललो होता की अशा ठिकाणी असं एक धबधबा आहे, ते तुम्ही जाऊन बघून या. तर मी खास ते करण्यासाठी बघण्यासाठी इकडनं मी वरती आलो. आणि ही जी भुयार आहे, तुम्ही इथे इथे टेंट वगैरे लावून पार्टी करायची असेल तर पार्टी करू शकता, नाईट आउट मारू शकता, पण ग्रुप पाहिजे तुम्हाला, कारण इथे साप वगैरे येण्याची शक्यता आहे.
हा जो भुयारी आहे, हा सगळा एरिया भुयारी एरिया तुम्हाला जवळपास दहा पोरं तर दहा पोरं तर आरामात राहू शकतात, मजा करू शकतात. पण आता मी चाललोय तिकडेच वरती. थोडे रिस्की स्टेप, रिस्की खड्डे, मजा मस्ती सगळंच आहे इथे. आणि हा व्ह्यू. मार उडी मार पाण्यात, पवात आता.
खाली बस, इथं खाली बस, इथं या साईडला उतर.
आता जाताना याच रोडने जाऊ, जाताना याच रोडने जाऊ.
अरे इथून वरती चढ. पलीकडे पलीकडे फिर पाठी ना. चल चल.
भाऊची थोडीशी फाटली आहे.
फाटली, साप फाटली, थोडीशी नाही फाटली पुरी.
भाऊ रडायला लागलेले आहेत.
रडतोस का?
आता हात पण बापूस धरल दगडाला, दगडाला हात पण धरल. चल भिंत्या कशा त्यांच्या घरातल्या. चल वरती. कराटे चॅम्पियन बनायचं ना तुला. चल जा डोकाला पुरा. चल आतमध्ये जायचं, पाणी नाही आतमध्ये. तर ओमकार नको पाठी. ओमकार इकडे कुठे जाणार? हा जा
दादा,
बस इथं बस. आता इथं नाश्ता, थंडा पाणी, टमाटम प्यायचं.
काय नसेल तर ना, काय नसेल
हा पुढे नको जाऊ, इथं पाठी बस.
काय हसलं तर आला का?
नको खाली, हा बस खाली. हा आता खायचा, नाश्ता करायचा.
आणि मग
ढोली आणि हा याच्या पुढचा धबधबा.
पप्पा, अरे पप्पा,
पुढे बघ, तुम्ही पोरं आतमध्ये बसलेत, माझ्यासोबत जे आलेत ते आता इथून दिसतायत, ते तुम्हाला दाखवतो. त्या धबधब्याच्या आतमध्ये आहेत पलीकडे. त्याला आतमध्ये एक भोली आहे आतमध्ये, म्हणजे गाभोलीसारखं टाईप असे खड्डा आहे. तो सुरुंग लावलेला होता I think मला वाटतं.
यातून आता मी वरती चाललो या ढोलीतून. ढोलीत जायचंय मला इथून. आता या पाण्यातून मी वरती जातो माझा कॅमेरा घेऊन. माझा कॅमेरा वॉटरप्रूफ वॉटरप्रूफ आहे. फुल भिजत मजा करत. हे दोघं जण इथं बसले आतमध्ये, त्याच्या आतमध्ये दोघं जण आहेत. आता मी इथून जातोय वरती आणि आ चढतोय आता मस्त. पाणी थोडं कॅमेऱ्यावर पडलंय, पुसतो मी बोटाने. दोघं जण भिकारी बसलेत खायला, आवाज देत नाहीत. मग थंडा वगैरे सगळं पिऊन झालाय. हा चढून चढून भूक लागली का रे तुला?
घरी जायचं बोलतोय.
तुझ्यासाठी बी
घरी का जायचं आहे? अरे वस्तीला आलो आपण इथं.
इथंच राहायला बोललो काय तुला?
तुझ्यासाठी
इथं जेवण बनवत आहे.
आता इथं चिकन लॉलीपॉप खायला
चिकन लॉलीपॉप,
हा बघा किती चांगला दिसतोय आंघोळ करताना. इकडं आम्ही बस्तीला राहणार आहोत.
चिकन लॉलीपॉप खाणार आहोत.
चिकन आणि बाप सोमवारी त्या दिवशी.
परत पुढल्या पुढल्या सोमवारी, आता येईल त्या सोमवारी आपल्याला जायचं बाजूच्या दुसऱ्या धबधब्यावर.
हा
जाम धबधबे आहेत, पंधरा धबधबे आहेत, पंधरा धबधबे आपल्याला बघायचे आहेत आणि लोकांना दाखवायचे पण आहेत अलिबाग मधले धबधबे.
दात बघा, दात बघा,
येतील ना? आणि दात बघा, आणि हा पंधरा धबधबे सर करणार आहे. होतील काय?
वापरायला लागले दात. म्हातारा झाला.
आम्ही बसलो तर ही ढोली आहे, इकडे मजा करतात.
गोली पोली चल घरी. नाही गोली पोली चल त्याच्या खाली
हा चला खाली पोवायला चला. खाली मी आहे. हात पकड दगडाला, इकडं इकडं या साईडला. अरे असं आहे बघ, असा असा हो, असा ह्याला पकडा, असं झालं. डेअरिंग करेगा तो पाऊस बनेगा. चल पायटा खाली तर
भाऊ भाऊ घाबरलेला आहे खूप.
रे फाटलेली आहे भावाची. आणि फायनली फाटली. घरी मोठा मोठा बाता मारत होता घरात. काय बाता मारत होता घरात. बटाटी खातो रोज आणि मग माझी ताकद दाखवतो. ताकद बघा. चल
भाऊचे दात पण वापरायला लागलेले आहेत.
भिजा भिजा बाबा आहे. उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे, ताप आला तरी चालेल, डॉक्टरकडे जाऊ आपण. चल इकडं मध्ये चल पाण्यात पवाला. इथं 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 पडला तर आजारी पडला रे. अरे काय आहे आयुष्य. बस इथं. बस रे बाबा.
कसं वाटतंय? गारगार वाटतंय. बाकी चप्पल बघ ऑस्कर इथे इकडे बघ, इकडे चला, कॅमेऱ्यात बघ, व्हिडिओ काढतोय. इथं बघ त्याला. असं असं बघ मी कसा हात पसरवलाय. पाटली
भाऊची पाटली, भाऊची पाटली,
जाणार नाही भाऊ, बस.
भाऊची पाटली. आणि भाऊ काय जवळून निघत नाही.
फाटली भाऊ, फाटली
बोल पाटली, नाही पाटली.
मी नाही फाटली मग बघ इथं. Bye bye waterfall. आम्ही निघालो आता. फायनल एक तासभर मजा केली. आता निघतो. आमचे साहेब जरा वथरत आहेत, थंडावले. खाली पोहोचशील की नाही या मार्गे? हे सगळं चाललं त्याला तरच नसताना आम्ही त्याला आणलाय, पण त्याला दाखवलाय काय असतं. टीव्हीवर बघून बघून लोकांना नावं ठेवतोय भाई. हे काय नाही, मी असाच चढीन. कसा चढशील, कशी फाटते. तर आम्ही हळूहळू जातोय खाली. आणि हा धबधबा zirad लाच आहे हो. लोकेशन तीच आहे. जो खालचा धबधबा धबधबा आहे त्याच्या वरचा धबधबा आहे. फक्त एक किलोमीटरच्या आसपास प्रवास सर करून वरती चढायला लागतंय. आणि त्याला घातला गाड्यात.
भाऊचे दात पण फाटलेले आहेत. भाऊ वसरते पण खूप.
परत नाही येणार तुला घेऊन आम्ही.
काय नाही परत.
येशील? हे अशा आमच्या गाड्यात बघ पडून यायला. हा मग हे आता शाळेतली पोरं बोलतील तुला, बघ तुला बघितल्यावर काय बोलतील शाळेतली पोरं? या बघ, हा बघा, हा डरपोक डरपोक घाबऱ्या.
बघा हा आमचा घाबरिया घाबरिया.
काय नाही ह्याच्या
हे बघा आमची डेअरिंग. जेवढं वरती चढलो, जेवढं चढायला सोपं वाटलं तेवढं उतरायला सोपं आहे ना. हे बघा, हे हे
काय माझा माणूस आहे.
आता आम्ही जवळपास घसरगुंड्या मारतच खाली उतरतोय.
भाऊ काय बोलतोय, उतरायला माझा इनविजिबल माणूस आहे.
काय हो काय कामाला ठेवलास?
भाई बोलो.
अशा ठिकाणी यायला नको.
आता बास त्याला लास्ट परत ना तुला. काय बोलतोय?
वासरत चालायचो
परत नको ना, लास्ट ना. काय
होऊन देऊन नाही उतरायचं पण नाही तुला.
माहिती आहे.
रिस्की आहे पण इश्क आहे, रिस्क आहे पण इश्क आहे. इथं बघा जरा तुम्ही, या खोलीतून आम्ही आलो होतो लास्ट टाइम जेव्हा आलेलो तेव्हा ना ओंकार, त्यातून आलो होतो ना, आता आपण इथूनच चाललोय.
पाय पण उभा राहा, उभा राहा इथं, उभा राहा. अरे उभा राहा इथं, पाय काय इथं मंद मंद इथं पाय इथं पकड, इथं पकड, सोड मला.
आणि हा रस्ता आमचा जाण्याचा, जो या मार्गे आम्ही निघणार आहोत. या खाली बघा तिथूनच.
याच्यापेक्षा हिंमतवाला पोरगा असं याला याला जगतो सोडते.
हा
बस इथं
ये मी या पुढे ये.
जास्त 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 जास्त
<laughs> अरे ये रे,
बरोबर.
अरे ये चालत माती आहे खाली,
अरे माती आहे मंद.
काय केलं मला आपण?
अरे चल
माझा पाय किती बुडलाय, ये लवकर
ए हा मी जामच टाकायला.
बाबू, फेकून जाऊ आम्ही तुला, ये लवकर, चल
ए त्याला यायचं असेल तर येईल, मला नको पकडू.
ये लवकर, डेअरिंग दाखव तुझी, बघू तुझी. अरे इच्छा गावात ये ये. ही आहे ती झोली जिथून पहिल्यांदा आम्ही आलो होतो तेव्हा यातून आलो होतो ओमकार. आता तुम्हाला घेऊन गेलो तर त्या रस्त्याने गेलो, तिकडे मोठी दगड आहेत, पण हीच गोली बेस्ट आहे.
चल आलो.
आलास चल.
द्या.
त्याला पाहिजे खाली काय ना होत.
ही एवढी मोठी दगड कुठल्या वादळाला आलेली काय माहिती, पण जवळजवळ जाम टन मध्ये वजन असेल यांचा.
या.
आलास बाहेर, चल
त्या खाली मी करतात आहे.
भाऊची उगाच फाटायला लागली आता.
या. जाताना आम्ही इथून चढलो, जी मोठी मोठी मोठ्या स्टेप आहेत, तिकडनं मोठ्या स्टेप आहेत, इकडनं छोट्या स्टेप आहेत. आणि ह्या waterfall जर कोणाला यायचं असेल धबधब्याला, फक्त मजा मस्ती मजा करण्यासाठी आणि फील घेण्यासाठी, खड्डा आहे ना, फील घ्यायलासाठीच फक्त या. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही बोलाल आम्ही जाऊन तिथं ड्रिंक करू आणि मग तुमचं काम फिट. येताना आहे रस्ता तिकडनं, पण तो waterfall क्रॉस करून मग रस्त्यात जाऊ शकता तुम्ही. इकडनं जाण्यासाठी तुम्हाला रिस्क घेऊनच जाणार आहे, त्याच्यामुळे फक्त आणि फक्त मजा करायला या.
पाहिला
त्या साहेबांना घेऊन आलोय, साहेबांचे फाटले.
साहेबांची फाटले, खूपच फाटले.
आता हा रस्ता आहे आमचा जाण्याचा. हा मी बाहेर फायनली एक्झिट घेतलेला आहे. म्हणजे बाहेर पडून आता जरा मनाला शांती वाटली की आम्ही पोचलो. हा एरिया आता आम्ही जिथून घुसलो होतो तो, आणि हा एरिया जो कणकेश्वरला लोक जातात त्याच्या बाजूला, म्हणजे तुम्ही तिकडनं जाऊन पण त्या डॅमवर येऊ शकता. फक्त थोडं रिस्की आहे तिकडनं यायला, इकडनं थोडं थोडं रिस्की आहे, पण तिकडनं waterfall मजा नाही, डायरेक्ट waterfall तुम्ही पोचाल, जो हा वरचा रस्ता तिकडून जाते तो. आणि इथनं जाल तर जीवाची मजा करत जाल.
एक आता.
आणि हे ड्रॅगन फ्रुट्स, त्याला आलेच नाही ड्रॅगन फ्रुट्स, पण येतील. इंतजार में रहो, हम लेके आएंगे इसके ऊपर लगाने के लिए. चल
इकडे द्या.
ये असं जा वरून इकडून. आता पाऊस फुल पडत असता तर हा एवढा पाणी नसता. हा पाणी जवळजवळ ह्या लेवलने असा वरून पूर्ण सगळीकडून असा वाहत असता.
चला आता ह्याला
आणि आम्ही येऊ पण शकलो नसतो कदाचित इकडे, म्हणजे आलो असतो पण अशा मेरा धरत यायला लागला असता मला. मेरा इकडच्या मेरा ह्या अशा, म्हणजे पहिले जी लोक जायची म्हणजे शेळ्या बिळ्या हे करायला, शेळ्या गाई बैल म्हशी जे पण काय करायला जातात त्यांचा रस्ता हा वरचा आहे. हा रस्ता फक्त आम्ही शोधतोय कारण आम्हाला मजा करायची म्हणून आम्ही या रस्त्याने जातो. आता सेफ्टली रस्ता असा डोंगराच्या साईडून आहे.
त्याला पाहिजे.
आणि आता आम्ही त्याला काही एवढी हेल्प करत नाहीत कारण तो येऊ शकतो आता, कारण इथं काय एवढं हे नाही. इथून ये मधून मस्त पवत हे बाई इथं ये, इथून ये मधून ये. हा डायरेक्ट इथून सुरीटी पाण्याच्या. ए कुठे चाललास? अरे इथून पुढूनच ये, ये मधून मधून हात धर खाली.
पाण्यात जा, पाण्यात जा.
पाण्यात न उतर, पाय ना सरकणार, पाण्यात नाहीये. हा खाली हात धर, हा असा. मग शिक, थोडस शिकून घे.
हा बसून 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 बसून. हा हा
शाळेतली कधी ट्रिप गेली की शाळेच्या पोरांना शिकवायचा की कसं चढायचा दगडांना, कसं हे हात धरायचा, हे सगळं शिकवलं पाहिजेस पोरांना तू.
हा पकडून पकडून.
ये या वयाचे असताना घरी जीवाचा मार खायचो आम्ही, म्हणजे आमचे अक्षरशः कपडे बिपडे लपवायची घरातली आणि आम्हाला अंडरवेअरवर घरी जायला लागायचा.
हा बसून बसून ये, बसून ये. बस. हा सरकत सरकत आहे आता. सरकत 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 आहे.
ये मार उडी, डुबकी मार, डुबकी.
सरक सरकत सरकत.
हा सरकत नको, उडीत मार डायरेक्ट. चल दबा मार उडी.
मार उडी, मार उडी इथं.
अरे मार येड्या. <laughs> पव आता पवाच होता ना.
हो.
मी पुढं.
हा चल पुढं तर पुढं.
आणि पण तिथला एक waterfall आहे, त्याचा नजारा तुम्हाला मी ड्रोनच्या ह्याच्यातून नंतर मग सिनेमॅटिकमध्ये व्हिडिओ दाखवेल युट्यूबला. आता तिकडेच चाललो आम्ही खाली. आणि हे आमचे उघड उघड बाबा आता तिकडे चाललो. Let's follow me guys, तुम्हाला मी दाखवतो. कारण ना इकडे थोडासा छोटासा डबका टाईप म्हणजे छोटासा स्विमिंग पूल आहे, मिनी स्विमिंग पूल. तिथे लेडीज, लहान मुलं वगैरे मजा करू शकतात.
हो, अरे होणार नाही.
हा इथे जरी खाली आले इथे थोडी रिस्क आहे, ह्याच्या खाली गेल्यानंतर डायरेक्ट खाली, त्याच्यामुळे तुम्ही इथे जर पोहणार असाल तर थोडं जरा सांभाळून, कारण हा टप्पा तुटलेला, पहिला हा टप्पा होता इथे. हा जो एरिया आहे हा इथे पहिला टप्पा होता असा पाणी अडायला, आणि ह्याच्या पलीकडे लोक पोहायची मजा करतात, पण आता तो टप्पा तुटलाय पाण्याच्या प्रेशरने, त्याच्यामुळे याचा थोडं रिस्की आहे, थोडं सांभाळून या आणि मजा करा तुमची.
माझ्या तर दे.
टॉप करतो वरती झाला जवळपास, आणि इथं माझा भाऊ जवळ आहे.
होय बस, मला हात लावू द्या.
तर तुम्हाला ह्याच्यातून मी दाखवतो waterfall कसा दिसतो, काय असतो, सगळं दाखवतो तुम्हाला. मगाशी दाखवलेली पहिली स्टेप, आता इथून उतरतो आम्ही परत. चल बाबू तसं ये. ड्रॅगन फ्रुट्स, ड्रॅगन फ्रुट्सची झाडं <laughs> असं काय नाही हो, ड्रॅगन फ्रुट्स वगैरे ह्याला आमच्याकडे बोलतात. काय रे ह्याला बोलतात ओमकार? ह्याला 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 पेर पेर पेरकूट, पेरकुटाची झाडं, पेरकुटाचं झाड हो हा. ड्रॅगन फ्रूटचं झाड वगैरे काय ना, माझ्या मस्ती केली मगाशी तुमची, नाही तर याल इकडं पण एकाच महिन्याने बघायला आलीत का म्हणून.
कुठून जायचंय?
मगाशी आलास कुठून? हा मग चल इकडूनच जायचं. काय रे मसाजरमध्ये पोवायचं ना? चल मग बॉडी मसाज घे चल.
बॉडी मसाज आहे.
झाड पकडायचं असतो जरासा, मलाच नको पकडू.
इथनं याल तर थोडं सावधानीने या, सावधानीने उतरा, कारण थोडं वाकून वाकून यावं लागतं. काटेरी आहेत, करवंदीची झाडं आहेत. करवंदीची झाडं असल्यामुळे आम्हाला थोडंसं वाकून यायला लागतंय.
वाकून चल, वाकून.
वरती काटे बघ. होतो या मार्गेच गेलो तो या मार्गेच आलो खाली. आणि हा पहिला waterfall आपला. आता हा जो कचरा इथे झालाय बघताय तुम्ही, दाखवतो तुम्ही. हे जे कचरा आहे ना हा तुम्ही करू नका. जर कोणी माझा ब्लॉग बघितला ना तर प्लीज तुम्हाला मी रिक्वेस्ट करेन, त्या पाण्याच्या बाटल्या आणि तो समोर तिकडे पण खूप कचरा आहे, लोक येतात मजा मस्ती करतात, करा, करण्याबद्दल काय वाद नाही, पण नेचरची वाट लावून नका.
चला अंदर चलो.
तो भाई बघा इथे कचरा, हा कचरा, कचरा करू नका. फोटोमध्ये दिसायला जाम चांगलं दिसतंय. आणि हे पण लहान मुलांसाठी पोहण्यासाठी चांगली जागा आहे. एक ढोपा एवढं पाणी आहे खाली. हा पहिला ब्लॉग आहे आपला. ह्याच्यानंतर असे बरेचसे अलिबागमधले सगळेच्या सगळे धबधबे मी पडताळून काढणार आहे. आपला ड्रोन, गोप्रो आणि सगळे डी एस एल आर वगैरे आणि आपली टीम. आणि या टीममधला हा मेंबर हा जो आहे ना बटल्या, याला सगळ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटणार. आपण घेऊन फिरू शकतो. आणि ह्याला मोठेपणी ह्याला पण डेअरिंग बाज बनवायचं म्हणून आम्ही याला घेऊन फिरतोय. आणि तुम्ही पण तुमच्या मुलांना अशा waterfall आणि ह्या सगळ्या गोष्टी सुट्टीमध्ये दाखवा, तेव्हा त्यांना कळेल नेचर. नाही तर नुसतं मोबाईल आणि टी व्ही हे दाखवून काहीच होणार नाही. आणि हा जो माझा पहिला ब्लॉग आहे हा सुरुवात केली मी आजपासून. आता माझ्या दर आठवड्याला एक एक व्हिडिओ पडत जाणार प्रत्येक वॉटरफॉलच्या. आणि त्याच्यानंतर अजून ट्रॅव्हल ब्लॉग ब्लॉग बरेच असतील. फिरते उघड बम. हा जो रस्ता आहे जाताना मला वाटते कदाचित व्हिडिओ आले ना आले माहिती नाही, मी घरी जाऊन चेक करणार आहे. पण आता हा तुम्हाला रूट दाखवतो मी. चल चल फास्ट चल, काही नाही आरामात हे होईल, स्टेबल होईल त्यामुळे. काही दिवसांनी लोक येऊन येऊन हा रस्ता साफ होईल. पण आता जरा जो वाटतंय तो जरा एकदम असा हरर वाटतंय रस्ता. आता जेव्हा वरच्या वॉटरफॉलला गेलो तेव्हा जाम पाणी होतं, खालती आलो खालच्या लेवलला पाणी बघा, असं वाटेल लोकांना की वरती पाणीच नाही म्हणून, पण पाणी आहे वरती. वरती म्हणजे ज्या रिस्क रिस्की आम्ही धबधब्यावर गेलो तिथं, इथं पण आहे पण थोडा थोडा.
पण
आणि व्हिडिओतला हा रस्ता लक्षात ठेवा. आणि ह्या रस्त्याने तुम्हाला जर हा waterfall बघायचा असेल तर येऊ शकता. जर हाताच्या पायाने गेले तर तुम्ही डायरेक्ट वरच्या धबधब्यावर जाल.
आणि पडू पण शकतो.
हा व्हिडिओ कसा पडलास तू?
पहिले एक दोन पाच दोन हजार पाच तीस एक एक
चल.
आणि जेव्हा आपण धबधब्यावर याल तेव्हा सेफ्टी, स्वतःची सेफ्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी बाळगून या. अनुभवी व्यक्ती अशी एखादी सोबत घेऊन या, जेणेकरून तुम्हाला थोड्याफार गोष्टी कळतील. पहिल्यांदा जो येईल त्याला पहिला waterfall भेटणारच नाही. आणि साहेब आमचे उघडे फिरतायत, हे बघा. अरे ह्यांना थोडंसं तिकडे पाण्यात जरा इथे खोल नाही.
नाही ना. इकडून जायचं आहे?
हम्म सरळ पाण्यात ना, मगाशी जसं आलो तसंच.
इकडून जायचं आहे.
आपण एक छोटा डॅम आहे इथं पण तुम्ही पाहू शकता, पण हा फक्त पोहण्यासाठीच आहे. पाणी अंगावर पडणं आणि असं तसं काही प्रकार नाही. थोडेफार इथे काटेरी झाडं आहेत, ती सांभाळून तुम्ही जरा, ती काटेरी झाडं सांभाळून जरा तुम्ही येत जा. जास्त खोल नाही, कंबरभर पाणी आहे, जास्त काय खोल नाही आहे. इथे थोडंसं खोल आहे, तिथे थोडंसं खोल आहे, तिकडे गेल्यानंतर ढोपरभर पाणी आहे. आधी डीप होता पण ती वरची माती येऊन येऊन पूर्ण बस काम फिट झालं त्याला. जरा चांगलं ठेवायचा प्रयत्न करा. आणि हाच पाणी आमच्या घराच्या बाजूला विहिरीत न जातं.
पण आंघोळ कर इकडं.
इथे ये, इथे खोल नाही, बघ इथे खोल आहे, तिथं पाय घाल खाली, पाय पाय खाली आहे, डुबशील मग.
इकडं. आपण बाहेर इकडं. हा? ना, हो, इकडं नाही.
अरे डुबशील हो.
कसं?
ये बघ मग बस.
नाही, नाही, नाही. मग कुठे जाऊ?
आणि हा आणि हा ना एक नंबरचा डरपोक. ह्याच्या घरी वार्ता कराल ना एक दिवस मी तुम्हाला ह्याची पण व्हिडिओ टाकेन ब्लॉग मध्ये. ह्याच्या घरच्या वार्ता बघाल ना असं वाटेल तुम्हाला हा किती डोंगर चढेल ना किती नाही. पण ह्याची अशी फाटते ना, हे बरोबर आहे, फाटते ती, हे शंभर टक्के फाटते. आणि माझा ब्लॉग आता जर बघून आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा. ह्याच्या पुढचे ब्लॉग तुम्हाला सगळे चांगले बघायला मिळतील.